नमस्कार. तुम्ही म्हणता नितीन पवार आता काय करतोय मध्येच, बाबा चॅनल तर बंद ठेवले, आले मध्येच तोंड दाखवायला. अहो, चॅनल सुरू करणार आहे आपण, त्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत. पण आज मी तुम्हाला अशा एका माणसाला भेटवणार आहे. एका ट्रकवरती वाळू भरण्याचं काम करत होता हा माणूस. त्यानंतर रस्त्यावरती दगडं फोडायचं, खडी फोडायचं सुद्धा काम केलं. आणि मग एक दिवस असं येतो की त्यांचे चित्र जगभरात, अगदी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या घरी जातात, अगदी टाटा बिर्ला सगळ्यांच्या घरी यांची चित्र आहेत. जात्यावर जाणारी बाई आहे किंवा गावाकडच्या अस्सल स्त्री आहेत ज्या एकदम साधे आहेत, आणि हा साधेपणाच लोकांना चित्राच्या मध्ये इतका आवडला की तो जगभरात गेला आणि मोठ्या प्रमाणावरती जगभरात त्यांची ख्याती झाली. म्हणजे इथून केलेला हा प्रवास इथंपर्यंत आला. म्हणजे आपल्यापैकीच असणारा हा माणूस आज जगप्रसिद्ध आहे. चित्रकार आहेत शशिकांत धोत्रे सर, आपण त्यांच्यासोबत आत्ता आहोत. सर, काय होता हा सगळा प्रवास आणि चित्रांचं ते जेव्हा मी मगाशी म्हटलं की काय गणित होतं की चित्र इतकी जगभरात पोचली?
गणित होतं म्हणता येणार नाही, पण चित्र कसं सगळे काढतात तशी मी काढायचो. मला वाटतं इथं बसलेल्यांपैकी सुद्धा प्रत्येकजण लहानपणी चित्रच काढत होता.
हो,
प्रत्येकाला चित्र काढायला आवडत होते. झालं एवढं, फक्त मी ते कंटिन्यू ठेवलं, म्हणजे राहिलं माझ्याकडनं ते. त्यामुळं कदाचित ते डेव्हलप होत गेलं, डेव्हलप होत गेलं. त्यातल्या बऱ्याच गोष्टी काय म्हणतो एकदम थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या आजूबाजूच्या गोष्टी, विषय रंगवता रंगवता मग ते आत्ता प्रवास इथंपर्यंत आला.
आपण जगलेल्या बघितलेलं
आणि ह्याच्यासाठी वेगळं काय म्हणजे असं एकदम स्पेशल काय झालं असेल तसं काय झालं नाही खरं. पण आता मी लय सहज बोललो की सगळी लहानपणी चित्र काढायचे आणि परत ते मी फक्त कंटिन्यू ठेवलं. तर तसं इथं बसलेल्या 10 जणांपैकी जरी ती लहानपणी जी आवड होती ती जरी पुढं कंटिन्यू ठेवली असती ना, ती पण सगळे बरोबर असतो आपण आज. त्याच्यासाठी खास काय करावं लागलं नाही, म्हणजे गणित जुळवण्याचा प्रकार असतो असं काही करावं लागलं नाही.
काही नाही, ते मनापासून जपलं आणि ते
लय नैसर्गिक फक्त जे आवड होती आणि पुढं कंटिन्यू करत इथंपर्यंत आलो, ती आत्ता जे दिसते तुम्हाला तो प्रवास आहे.
मग तुम्ही चित्रावरून चित्रभाषेत आला, तुम्ही सिनेमाकडे आलात, तर हा बदल किंवा हा प्रवास कसा काय झाला?
हां, हे जरा गमतीशीर आहे माझ्यासाठी पण प्रयोगच होता की तसं मला वाटायचं की सिनेमा बघायचो ना नेहमी, मला असं वाटायचं की हे असं दिसू शकलं असतं, हे असं दिसू शकलं असतं, ह्या रंगा असं वाटायचं दुसरे सिनेमा बघताना. पण स्वतःचा सिनेमा करताना ते किती यशस्वी होईल मला ह्याचा म्हणजे तसा सुरुवातीला काय एवढा अंदाज नव्हता, कारण मला स्वतःला फिल्म मेकिंगबद्दल काही विशेष टेक्निकली काहीच नॉलेज नव्हतं, कारण त्यात काही फॉर्मल शिक्षण नाही किंवा कुठं असिस्ट केले असं पण नाही. पेन वही घेतली, स्टोरी लिहायला सुरू केली आणि सिनेमा बनवायचं ठरवलं, असं हे होतं. इच्छा मात्र फार आधीपासून सिनेमा बनवायची.
तशी मित्र भेटली. पण हे सगळं करत असताना का नाही, चित्रच आपली पडद्यावर चालती बोलती वाटली तर कसं कसं फील येईल त्याचा, असा प्रयत्न केला आहे आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी अचीव करता आले ती कॉन्सेप्ट.
मग तुम्ही जेव्हा कागदावरती गोष्ट लिहिली आणि तुमच्या डोक्यात असलेले चित्र आणि आत्ता तुम्ही पडद्यावरती बघितली असेल, जेव्हा फिल्म तुम्ही आत्ता ऑलरेडी बघितली असेल, तर काय वाटतं की कितपत त्यापर्यंत पोहोचू शकलात किंवा ते लोकांना कसं वाटणार आहे बघताना?
हां. मला हां, कितपत पोहोचू शकलो हे जर पहिलं सांगतो. मला असं वाटतं की बऱ्यापैकी जे अपेक्षित होतं ना त्याच्या जवळपास आम्ही आहे सगळे. आम्ही ह्याच्यासाठी म्हणतो की हे सगळं मी एकट्याने केलेलं नाही, तर अख्खी टीम त्याच्यासाठी झटलेली आहे.
बरोबर.
कॉस्ट्युम डिझायनर कपड्यांसाठी, प्रोडक्शन डिझायनर, आर्ट डिरेक्टर, आमचा DOP सगळ्यात महत्त्वाचा, ज्याने शूटिंग केलं ह्या गोष्टींचं. तर मी जे कल्पना करतोय, माझ्या डोळ्यात जे दिसते ते त्यांच्या पण डोळ्यात दिसणं लय विशेष आहे.
बरोबर.
त्या अर्थाने मी म्हणतो की लय चांगला अचीव केलं आम्ही. म्हणजे बऱ्यापैकी जी मी विचार करत होतो ना ती अचीव केलं. आता दुसरा तुमचा मुद्दा हे होता की लोकांना कसं वाटेल, तर मला एवढी तर खात्री 100% आहे की लोकांना ती चालती बोलती चित्र बघायला आवडणार. एकतर गोष्ट त्यांच्या लय जवळची आहे, जिथं आपण बसलोय अशा मातीतल्या माणसांचीच ही गोष्ट आहे. आणि मला वाटतं की शहरं किती जरी मोठी झालेली असली तर तिथे जाऊन राहिलेली लोकं इथनं मातीतनंच गेलेली आहेत सगळे.
त्यांची मुळं मातीशी.
त्याच्यामुळे त्यांची मुळं तिथं आहेत, त्यांची ती गोष्ट आहे आणि त्यांना ती आवडणार, त्याच्यात काय दुमत नाही. पण जे रोजच्या जगण्यातल्या गोष्टी आहेत का नाही, आता हे निवडुंग तुम्ही त्या टीजरमध्ये वगैरे बघत असाल, ते आता आपण गावाकडे कोण केकताड म्हणतंय, कोण कॅक्टस म्हणतंय, कोण काय म्हणतंय, तर त्या गायरानांमधले ते निवडुंग आहेत. असं बघायला तर आपण ते रोज आपल्या जवळच आहे, विहिरीत शूट केलेलं आहे, सूर्यफुलं, लय छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे आपण रोज बघतो, आपल्या डोळ्यासमोर ते दिसतंय जगत असताना, पण ती सिनेमात ज्या पद्धतीनं दिसलंय, ज्या पद्धतीनं त्याला रंगवलंय, ते लोकांना बघायला आवडेल असं मला वाटतंय.
बरोबर. पण सर आता आपण आता बघतोय प्रेक्षकांचं कसा कल आहे का प्रेक्षक कुठल्या पद्धतीने सिनेमाकडे बघतायत, मग अशा वेळी तुम्ही काय सांगाल की हा कलात्मक सिनेमा आहे का सगळ्या ऑडियन्ससाठी एकदम मसालावाला सिनेमा आहे का ह्या दोन्हींचा मिलाप करून तुम्हाला ह्यातून तुमचं कलात्मक हे पण जोपासता येणार आहे आणि एंटरटेनमेंट सुद्धा होणार आहे, असं दोन्ही आहे?
मला असं वाटतं की दोन्ही गोष्टी आहेत. फार कलात्मक हा सिनेमा नाही, म्हणजे आता असं वाटू शकतं की बाबा चित्रकार आहे तर लयच काय तर भलतंच काय तर आहे का की, तर तसं नाही.
हो, तसंच काहीतरी लोकांचं होतं.
माझी चित्र कळायला जेवढी सोपी आहेत का नाही, कोणाला बी कळते का नाही, तसंच सिनेमा पण आहे.
बरोबर.
म्हणजे तेवढाच सोपा साधा सरळ सिनेमा आहे.
वा.
राहिला विषय लोकांना जशी बघायची सवय आहे ना, गाण्यांसोबत, संगीतासोबत, आणि त्याच्या भावभावनांचा खेळ असेल, सामाजिक पण आहे बऱ्यापैकी. म्हणजे मला असं वाटतं की जे जे पूर्ण लागतंय सिनेमा म्हणून बघायला आणि त्याचा आनंद घ्यायला, ते सगळं ह्याच्यात आहे.
एक हां. वा. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सर जेव्हा आता सिनेमा पूर्ण झाला आहे आणि सिनेमा पर्यंत डोक्यात आला, ह्यामध्ये चित्र पूर्णच वेगळे आहे ना आणि सिनेमा ही पूर्ण वेगळी भाषा आहे, तर ह्यात काय तुम्हाला वेगळं वाटलं किंवा त्रास झाला किंवा कधी असं वाटलं की अरे हे खूपच वेगळं आहे, मला वाटलं तसं नाही आहे किंवा वाटलं त्यापेक्षा सुंदर आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला पूर्ण वेगळं खरंच खरं मला बिलकुल वाटत नाही बरं का. त्याचं कारण सांगतो. व्हिज्युअल आर्ट म्हणजे काय आपल्या लोकांना कळण्यासाठी काय चित्रभाषा थोडक्यात, म्हणजे एखादं दृश्यकला, तर ती कला म्हणजे मी एखादं चित्र कागदावर बनवलं, कॅनव्हासवर बनवलं काय आणि ते पडद्यावर बनवलं काय, तसं ही कला आणि ती कला म्हणजे रंग संगती असेल, कंपोजिशन असेल, कॅरेक्टर्स असतील, भावभावना कशा पकडायच्या, ह्या लाईटच्या गोष्टी, ते तर मी करतच आलो आहे. म्हणजे चित्रांमधनं तेच करत आलो आहे. त्यामुळे मी लय वेगळं काय करतोय असं वाटलं नाही. मात्र दोन्हीची प्रक्रिया वेगळी आहे. हे मी एकटा करतो, हे माझ्या स्टुडिओत घडते आणि इथं 100% माझा कंट्रोल असतो की मला इथं असंच पाहिजे, तसंच पाहिजे.
बरोबर.
तसं तिथं 100% कंट्रोल नाही. म्हणून मी म्हणलं तुम्हाला सुरुवातीला की मी जसं बघत होतो ह्या सिनेमाकडे, त्या फ्रेम्सला, त्या गोष्टींना घेऊन जसंच्या तसं दिसणं हे अवघड होतं खरं, आणि ते साध्य झाले.
वा,
म्हणजे कारण तिथं 10 जण एकत्र येऊन पण सगळ्यांच्या डोळ्याला तीच दिसणं आणि तसंच दिसणं हे लय हां, पण ते झालंय इथं, त्या बाबतीत हे घडले.
हां, खूप गरजेचं. आता आमचा जो ऑडियन्स आहे जो ग्रामीण भागातला आहे आणि बऱ्यापैकी गावाशी नाळ जोडलेला आहे, तर त्यांच्यासाठी असं म्हणू शकतो आपण की एक सुंदर सिनेमा त्यांना बघायला मिळणार आहे, त्यांना वेगळं असं काय सांगाल?
माझी वेगळं म्हणजे खरं 100% एक चांगला सिनेमा बघायला मिळणार आहे एवढं तर आत्ता ह्या घडीला मी म्हणू शकतो. मी असं कोणच म्हणणार नाही काय तर टुकार काम केले बाबा आणि काय असं होणार नाही. त्यांचे 200, 250, 300 जे बी काय तिकीट आहे ना ते वसूल होईल एवढं तर ते सिनेमात नक्कीच आहे.
ठीक आहे नसेल. हां,
पण सिनेमा थिएटरला बघावं हे मी लय आवर्जून सांगेल, कारण मला असं काय वाटतं थिएटरला बघावं, ह्याच्यातल्या ज्या बी सौंदर्य म्हणजे असं झरं धबधब स्वित्झर्लंड तसलं वालं नाही, तिथं आपण बघत आलोय.
बारकावे जे आहेत.
पण ज्या रोजच्या जगण्यातलं जे माझ्या चित्रांमध्ये बी असते, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, इरकल साडीतली बाई, केस विंचरायची पद्धत, बसायची पद्धत, तिची उभं राहायची पद्धत, आजूबाजूच्या छोट्या छोट्या गोष्टी जसं की सारवलेल्या भिंती, सारवलेली जमीन, ह्या गोष्टी अशाच साध्या साध्या गोष्टी पडद्यावर, मोठ्या पडद्यावर तुम्हाला बघायची संधी आहे असं मी म्हणेल बरं का.
जे बारकावे आहेत त्यातले. हां हां, बरोबर.
आणि ती मला असं वाटतं की एक प्रोड्युसर आहे आणि मग माझी लय तिकीटं विकावी ह्या अर्थानं नाही, कोणाला पण ती वाटतेच माझा सिनेमा चालावा, पण मी खरंच म्हणतोय की तो व्हिज्युअल आनंद आहे ना त्या चित्रांचा, त्या रंगांचा, ते तुमच्या आजूबाजूच्या सौंदर्य ज्या प्रकारे दिसले क्या पडद्यावर, तुम्हाला ते आता टीजर गाण्यांमध्ये बी दिसत असेल, तर त्याचा आनंद घेण्यासाठी ना हा सिनेमा तुम्ही खरंच फक्त थिएटरला बघा.
हां, म्हणून नाही. हो, दिसत आहे.
आणि त्याच्यासोबत संगीत तुम्ही ते आत्ता बघता ऐकताय ते पण एवढं दर्जेदार आहे, तुम्हाला मंत्रमुग्ध करेल एवढं गोड संगीत आहे, याची मी खात्री देतो.
हो, व्हायरल पण झाले बऱ्यापैकी ते. आता तुमचा पहिला सिनेमा असून सुद्धा गाणी, टीजर सगळं व्हायरल होतंय, त्यामुळं लोक त्याकडे वेगळ्या दृष्टीने बघतात सुद्धा. तर मला वाटतं की मराठी सिनेमा काहीतरी वेगळं करू पाहतोय, मराठी सिनेमामध्ये काहीतरी वेगळं येतंय आणि चित्रकार जेव्हा पडद्यावरती काहीतरी आणतो तेव्हा ते तितकंच कल्पनेच्या पलीकडचं असणारच आहे, पण त्यासोबतच जगण्यातलं आहे, मातीतलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा सिनेमा मी सगळ्यांना मनापासून विनंती करेन की एकदा जाऊन बघा आणि तुमचे जे काही जेन्युइन रिव्ह्यू असतील की तुम्हाला आवडलं नाही आवडलं जे काही असेल ते तुमच्या माध्यमातून सगळीकडे पसरवण्याचा प्रयत्न करा. नवीन सिनेमे तयार व्हायला पाहिजेत, नवीन निर्माते तयार व्हायला पाहिजेत आणि काहीतरी वेगळं आपल्याला बघता आलं पाहिजे. जसं ते म्हणतात चित्र तुम्हाला पडद्यावरती बघता येणार आहेत. आजपर्यंत आपण त्या चित्रातनं बघितले तर ते पडद्यावरती व्यक्त होत आहेत. आपण एकदा जाऊन थिएटरला हा सिनेमा बघायला हरकत नाही. हा सगळीकडे मला वाटतं महाराष्ट्रभर रिलीज होतोय, त्यामुळे तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा नक्की बघा.
हो, प्रदर्शित होतोय.
Thank you sir.
धन्यवाद.
सजना, आज तू लय भारी दिसत होता अरे.
रोज नाही काय दिसत?
आजच्या एवढा ना.
कसं काय?
तुला नाही कळायचं. सारखी तुझी आठवण येते.
मला पण तसंच झालंय म्हणजे तू अशी जवळ असं वाटतंय.
गप काढू.
कोणी बघितलं तर?
नसती भेट मी कुणाला. सजना, परत जर असं केलं ना जीवच घेईन तुझा.